आताची महत्त्वाची बातमी येते वारलीमध्ये. वारलीमध्ये Ketan Kadam यांच्या घरी ईडीची छापेमारी करण्यात आली आहे. मिठी नदीचा गाळ उपसा घोटाळा प्रकरणी ही छापेमारी करण्यात आली आहे. Ketan Kadam या प्रकरणी मुख्य संशयित आरोपी दिनो मोरिया यांच्या सोबत त्यांचे आर्थिक संबंध, त्यामुळं दिनो मोरिया यांच्या घरी सुद्धा ईडीनं छापा टाकलाय आणि Ketan Kadam यांच्या घरी सुद्धा छापा टाकलाय. या प्रकरणाचा तपास गुन्हे शाखेकडून सध्या सुरू आहे. मिठी नदी प्रकरणी ही छापेमारी करण्यात आली आहे. सहासष्ट कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप आहे आणि असा प्राथमिक संशय देखील आहे. आणि वारलीमध्ये Ketan Kadamच्या घरी ईडीनं छापा टाकलाय. हे तीन दृश्य आपण पाहताय ते म्हणजे अभिनेता दिनो मोरियाच्या घरी छापा टाकलाय. सकाळी आठ वाजल्यापासून ही छापेमारी सुरू झाली आहे. वारलीमध्ये Ketan Kadam याच्या घरी सुद्धा हा छापा टाकण्यात आलाय. तर कांदिवलीमध्ये जय जोशी यांच्या घरी देखील छापा टाकण्यात आलाय. या प्रकरणी या तिघांचं नाव जोडलं जातंय आणि त्यामुळं त्या तिघांच्या घरी देखील छापा टाकण्यात आलाय.